तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी. आठवडाभर सुरू असलेल्या संततधार पावसामुळे निपाणीच्या जवाहर तलावातील पाणी पातळीत 12 फुटांनी वाढ. गेल्या 5-6 दिवसापासून निपाणीसह परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे निपाणी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जवाहर तलावाच्या पाणी पातळीत 12 फुटांनी वाढ झाली आहे. मात्र वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे तलावाला होणारा पाणी पुरवठा रविवारपासून बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आता वेदगंगेचे पाणी कमी होईपर्यंत शहरवासियांना तलावाच्या पाण्यावरच अवलंबून राहावे लागणार आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर प्रारंभीच्या काळात तलावाची पाणी पातळी सर्वसाधारणपणे 28 फुटांच्या आसपास होती. सध्या तलावाच्या पाण्यात हळूहळू वाढ होत असून पाणी पातळी 40 फुटांच्या वर गेली आहे. ही बाब शहरवासियांना दिलासा देणारी ठरत आहे. तलाव ओव्हरफ्लो होण्यासाठी फक्त 6 फूट कमी आहे. दरवर्षी तलावाची पाणी पातळी 46 फूट 1 इंच झाल्यानंतर सांडव्यावरून पाणी वाहू लागते. त्यानंतरच तलाव पूर्ण भरत असतो. त्यामुळे निपाणी शहरवासियांचा वर्षभराचा पाण्याचा प्रश्न सुटतो. मात्र गतवर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे तलाव पूर्ण भरला नव्हता. परिणामी उन्हाळ्यात नागरिकांना मोठ्या पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागले होते. पालिकेकडून निपाणी शहरास तलावातील पाणी उपसा न करता थेट वेदगंगा नदीतून पाणी उपसा करून जलशुद्धीकरण केल्यानंतर ते शहराला पुरवले जात होते. मात्र वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे तलावाला होणारा पाणी पुरवठा रविवारी सायंकाळपासून बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आता वेदगंगेचे पाणी कमी होईपर्यंत शहरवासियांना तलावाच्या पाण्यावरच अवलंबून राहावे लागणार आहे. सध्या पावसाळ्यातही पाणी पुरवठा विभागाच्या बेजबाबदारपणामुळे शहराला 6 ते 8 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे पावसाळ्यातही शहरवासियांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे.